आपण मूळ संख्या बघितल्या. आता मूळ संख्या बघितल्यानंतर आपल्याला बघायचे आहेत संयुक्त संख्या. काय बघायचे आहेत? संयुक्त संख्या. मूळ संख्या आपल्याला बघितलं 25 होत्या. एक ही संख्या मूळही नाही, संयुक्तही नाही. राहिल्या किती? 74 संख्या. 74 संख्या या संयुक्त संख्या असतात. संयुक्त संख्या याचा अर्थ काय, तर त्या संख्यांमध्ये कोणत्या ना कोणत्या पाड्यात तर असतात किंवा त्याचे विभाजक करता येतात, त्याचे अवयव पाडता येतात, त्याला आपण काय म्हणायचं आहे? संयुक्त संख्या. आता बघा इथं या साहित्यामध्ये बघा संयुक्त संख्या 74 आहेत. 4, 6, 8, 9, 10, 12, 14 अशा किती आहेत त्या? 74. आता एक आपण साधारणतः एक उदाहरण घेऊ. 21 घेतलं. 21 हे कोणाकोणाच्या पाड्यात येतं? 3 सत्ता 21, 7 त्रिक 21, म्हणजे त्याचे काय झाले? विभाजक झाले, अवयव पाडता आले, म्हणून ती संयुक्त संख्या. आपण समजा आता दुसरी कुठली घेऊया. समजा आपण घेतली 64 घेतली, समजा 64, तर 64 कोणाकोणाच्या पाड्यात आहेत सांगा बघू. 32 दुनी 64, 32 दुनी 64, त्यानंतर आठी आठी 64, त्यानंतर 16 चोक 16 दुनी 32, 16 त्रिक 48, 16 चोक 64. म्हणजे या संख्या कोणत्या ना कोणत्या पाड्यात असतात, त्याचे अवयव पडतात, त्याचे विभाजक काढता येतात, म्हणून या संख्यांना आपण काय म्हणायचं आहे? संयुक्त संख्या. आपण दुसरं उदाहरण घेऊ, 99. 99 कुणाच्या पाड्यात आहे सांगा? बरोबर, 11 नवे 99, 11 नवे 99. म्हणजे या 74 काय आहेत? संयुक्त संख्या आहेत. या संयुक्त संख्यांची सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे, संयुक्त संख्या ओळखता आल्या पाहिजे. ज्या मूळ संख्या 25 आहेत त्या सोडून द्यायच्या. एक ही संयुक्तही नाही, मूळही नाही, ती एक सोडून द्यायची. म्हणजे 100 मधल्या 26 कमी झाल्या की राहिल्या 74. तुम्हाला परीक्षेत प्रश्न येतो, 1 ते 100 मध्ये एकूण संयुक्त संख्या किती?
74.
1 ते 100 मध्ये एकूण मूळ संख्या किती? समजलं? अशी कोणती संख्या आहे की ती मूळ आहे पण सम आहे? मूळ आहे पण सम सुद्धा आहे. बरोबर. कुठली? 2. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आणि हा घटक तुम्हाला सगळ्यांना नक्की समजलेला असेल. कोणाकोणाला समजला? ठीक आहे, ओके.